नमस्कार, मी RK Thorat, पत्रकार, गेवराई. मी आज बीडमध्ये येऊन अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळ झोपडपट्टीच्या बीड शहर जिल्हाध्यक्ष आणि मी त्यांच्याकडे जाऊन ज्योती प्रदीप तुसंबड या महिलाकडे जात आहे. त्यांना बीड शहर प्रतिनिधी म्हणून संस्थापक अध्यक्ष माननीय गोरखभाऊ थोरात यांनी पद दिलेलं आहे. त्यांच्याकडे मी जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
मी ज्योती प्रदीप तुसांबड. सर्वप्रथम मी आमचे संस्थेचे अध्यक्ष गोरख सर थोरात यांचे आभार मानते की त्यांनी मला बीड शहराध्यक्षपदी निवड केल्याबद्दल.
बरं, आपली निवड कधी केव्हा झाली मॅडम आपली निवड?
माझी निवड आज करण्यात आली आहे आणि माझ्या झोपडपट्टी विकास कार्याची मदत पदावर नियुक्ती करण्यात आली आहे.
अच्छा, आपण आतापर्यंत बीड जिल्ह्याच्या शहर अध्यक्ष असताना आपण आता समजा बीड जिल्ह्याचे 11 तालुक्यामध्ये आज हे गेवराई, मालेगाव अशा ठिकाणी काही भेटी गाठी गेल्या का?
हो सर, मी मिटिंगा दिलेल्या आहेत, झोपडपट्टीतील महिलांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, त्या समस्यांचे कशा प्रकारे निधन होईल हेही मी त्यांच्याकडून समजून घेऊन त्यांना समजवले आणि त्यासाठी मला गोरख सरांचं खूप मोठं पाठबळ लागलेलं आहे आणि त्याच आधारे त्यांनी मला या पदावर नियुक्ती दिलेली आहे.
अच्छा, आपल्याला आता या महिलांचे प्रश्न सोडण्यासाठी आपण कितपत कलेक्टर ऑफिस असेल, तहसील असेल, पंचायत समिती आहे, काही घरकुलचे प्रश्न असतील, काही संजय गांधी श्रावणबाळचे असतील, काही झोपडपट्टीचा विषय असेल, हे आतापर्यंत काय हाताळला आपण?
हो सर, भरपूर प्रमाणात. आणि याच आधारे तर महिला आमच्या संघटनेत विश्वासाने येतात, आम्हाला त्यांची समस्या सांगतात आणि त्याच आधारे त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याला आम्ही पुरेपूर मदत करतो.
साथ करणार. यासाठी तुम्हाला गोरख भाऊ थोरात हे संस्थापक अध्यक्ष असताना ते महाराष्ट्रभर फिरतात आणि त्यांच्याबरोबरचे काही महिला जिल्हा अध्यक्ष असतात, त्यांच्या तुम्ही कधी संपर्कामध्ये होतात का?
फिरतात हां. हो सर, खूप वेळेस आमच्या मिटिंगा झाल्यात, आमची चर्चा होती, म्हणजे हर टाईम चर्चा होती, कोणत्या समस्येवर आम्हाला काय बोलायचं आहे, कोणत्या महिलेला आम्हाला कशा रीतीने त्यांनी हातभार लावायचा आहे, हे आम्हाला गोरख सर पदोपद मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज आम्ही संस्थेचे मला एक पद दिल्या गेलं आहे, त्याबद्दल मी खूप खुश आहे आणि माझ्या पद्धतीनं मी जनसेवेसाठी काहीतरी करेल हे मला खूप आनंद होतोय सर.
अच्छा, आपण आता महिलांच्या, तुम्ही अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळांच्या बीड शहर अध्यक्ष आहे.
हां सर.
आता त्याच्यासाठी अण्णाभाऊ साठेंची जयंती 1 ऑगस्ट पासून सुरू आहे.
Okay sir.
याच्यासाठी कितपत आपण महिला मंडळाची किती पद्धतीने कशा दौरामध्ये जयंती करताल आपण?
संघ पद्धतीनं.
म्हणजे अण्णाभाऊ साठे महिला अध्यक्ष तुम्ही आहे.
हं.
आता याच्यासाठी तुम्हाला पुढाकार घेऊन तुम्हाला महिला मंडळ या इथं तुम्हाला उपलब्ध करायच्या बीड जिल्ह्यामध्ये नाही, म्हणजे तालुक्यातल्या, बीड तालुक्यातल्या म्हणजे जिल्ह्यामध्ये 11 तालुके, त्या 11 तालुक्यातल्या महिला मंडळांच्या भेटीगाठी घेऊन तुम्ही अण्णाभाऊ साठे मंडळ मार्फत तुम्हाला जी अण्णाची जयंती साजरी करायची याच्यासाठी काय प्रतिक्रिया राहतात?
होच. हां. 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 अच्छा. हां. सर, त्या संदर्भात आम्ही अध्यक्ष साहेबांसोबत चर्चा करू, त्याची मीटिंग करू आणि होता होईल तेवढं जयंतीच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबांची मदत करण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, ठीक आहे. मी आता संस्थापक अध्यक्ष गोरखभाऊ थोरात यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे 2 मिनिटाची प्रतिक्रिया घेत आहे त्यांच्या. नमस्कार थोरात साहेब, आपल्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या महिला शहर अध्यक्षांनी मला मुलाखत दिलेली आहे.
किती आहे काय
आता तुम्ही संस्थापक अध्यक्ष,
गेवराई तालुका अध्यक्ष.
किती?
आपल्यासाठी अण्णाभाऊ साठे जयंती 1 ऑगस्टपासून सुरू होत आहे, याच्यासाठी आपल्या काय प्रतिक्रिया?
414, 415 जिल्हा.
मी सामाजिक कार्यकर्ते, एक महाराष्ट्र लेवलला काम करतोय, गोरख दशरथ थोरात. आणि एक 4-5 जिल्ह्यामध्ये माझं काम चालू आहे. पुणे, नगर आणि औरंगाबाद आणि बीड. लॉकडाऊनपासून बीडला मी काम चालू केलेलं आहे फास्ट. आणि गेले 40-50 वर्षापासून की नामलगाव फाट्यावर मी वास्तविक आहे एक सरकारी जाग्यात, की तिथं एक वास्तविक असल्यामुळं काय झालं की जनतेला की गोरगरीब महिलांना की तिथं एक मी झोपडपट्टीचा विषय माझ्या संघटनेमार्फत की मी तिथं एक चालू केलेला आहे. मी कलेक्टरला, तहसीलदारला, SPला, यूट्यूबला, TV चॅनलला मी त्या माध्यमातून त्यांना पत्राद्वारे किंवा मोर्चे काढू काढू त्यांच्याकडे सगळं माझा पुरावे दिलेले आहेत ह्यांच्याकडे गेले. दुसरी की दुसऱ्या विषयावर की जे मी आत्ता महिलांना पद दिलेलं आहे ताईला, तर ह्या विषयावर की मी सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळं सगळ्यांच्या महापुरुषांच्या जयंत्या मी करतोय हर जिल्ह्यामध्ये. आणि जिथं झोपडपट्टी बसवली तिथं आत्ता एक 15-20 दिवसापूर्वी बाबासाहेबांची जयंती केली. तर माझे नगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र लेवलला सकट ताई मीनाक्षी ताई सरपंच, गावची सरपंच आहे मातंग समाजाची, महाराष्ट्र पुरस्कार भेटलेले त्यांना, त्यांना महाराष्ट्राचं पद आहे त्यांना, हा मीनाक्षी ताई सकट.
यांना कुठलं पद आहे?
आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र लेवलला कोमलताई पाटोळे त्यांना पण महाराष्ट्राचं पद दिलेलं आहे. आणि आता थोड्या वेळापुरते की एक आमची पुणे जिल्ह्याची अध्यक्ष महिला संघटनेची, तिचं पण इथं ताईसोबत आता आगमन झालेलं होतं, त्यांच्यासोबत मी ते पण आता निघून गेलेले आता.
संस्थेची स्थापना केव्हा झाली?
माईकवर घ्या. कधी स्थापना झाली आपली रजिस्ट्रेशन?
एक 30 वर्ष झाली.
आपल्या संस्थेमार्फत काही प्रोग्राम राबवतात तुम्ही, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, महामानवाचे जयंती राबवतात आणि समाजकार्य जे राबवतात, असं महाराष्ट्रात तुम्ही काय प्रतिसाद आहे आपल्याला महिलेमधून?
महिलेमधून मी कोणाच्या जयंत्या साजऱ्या करतो, महापुरुषांच्या सगळ्यांच्या. महिलांना माझ्या कुठं जर अन्याय होत असेल तर तिथं पोलीस चौकीला, कुठं भांडणाच्या मॅटरमध्ये, ह्याच्यात सगळीकडे जिथं तिथं मी
सामील आहे.
सामील असतो.
याच्या मला काही झोपडपट्टीचे काही जे लोकांना तुम्ही प्रतिसाद देऊन जे काही सहारा दिलाय, त्याच्यासाठी महाराष्ट्रभर तुम्ही पुणे असेल, संभाजीनगर असेल, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन त्यांना सहारा केला का?
मी दोन चार जिल्ह्यामध्ये की सारा असा केला की आळंदीमध्ये की काही गोरगरीब असतील तिथं कॉर्पोरेशनच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून तिथं काहीला घरकुल, कुणाच्या काही मागण्या, कुणाच्या दवाखान्याचे त्या पोलीस चौकीला जाऊन तिथून की तिथून पण मी मागण्या केल्या, तिथून पण मी प्रश्न सोडवलेले आहेत.